नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पाच्या नव्या शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत Pariksha Pe Charcha 2025 या पंतप्रधान कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या उपक्रमाअंतर्गत आपल्याला सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे विद्यार्थी, पालक यांची नोंदणी आपल्याला करायची आहे आणि त्याच उपक्रमासंदर्भात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये शिक्षकांची, विद्यार्थ्यांची नोंदणी आपण कशा प्रकारे करू शकतो त्याचं सविस्तर प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गुगलला सर्च करायचं आहे Pariksha Pe Charcha 2025. बघा, Pariksha Pe Charcha 2025 सर्च केल्यानंतर आपल्यासमोर ही पहिली साईट आलेली बघा, mygov.in. यामध्ये Pariksha Pe Charcha या साईटला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. बघा, mygov.in म्हणजे मेरी सरकार माय गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे आपल्यासमोर हे पेज ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी संपूर्ण जी वेबसाईट आहे ते इंग्लिशमध्ये दिसत आहे. आता सर्वप्रथम आपण काय करू, यामध्ये आपण लँग्वेज आधी बदल करायचा आहे. बघा, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल इंग्लिशमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, पण जे आपले शिक्षक बांधव आहेत त्यांना मराठीमध्ये जर सोयीस्कर वाटत असेल तर त्यांनी आधी सर्वप्रथम मराठी भाषा सिलेक्ट करून घ्यायची आहे. ओके, आता बघा आपल्यासमोर संपूर्ण जी वेबसाईट आहे ती मराठीमध्ये आलेली आहे. आता महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण थोडक्यात पाहूया. बघा की यामध्ये ही जी स्पर्धा आहे ती 6वी ते 12वीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी खुली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांचा सहभाग करताना आपल्याला फक्त इयत्ता 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचाच यामध्ये सहभाग करायचा आहे. म्हणजे इयत्ता पहिलीपासून तर 5वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग असणार नाही. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शिक्षकांचा आपल्याला यामध्ये नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी पालक जर असतील तर त्यांचीसुद्धा आपल्याला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. आता या उपक्रमाची नोंदणीची जी दिनांक दिलेली आहेत तर ती महत्त्वाची दिनांक आहेत. बघा, प्रारंभ तारीख 14 डिसेंबर 2024 तर अंतिम तारीख, अंतिम दिनांक जी आहे ती आहे 14 जानेवारी 2025. आता यामध्ये आपल्याला या 14 जानेवारी 2025पर्यंत आपल्याला जास्तीत जास्त शिक्षक सहभाग, त्याचप्रमाणे विद्यार्थी सहभाग आणि पालक सहभाग आपल्याला यामध्ये नोंदवायचा आहे. त्याचप्रमाणे बक्षीस म्हणून काय देण्यात येणार आहेत बघा, मुख्य कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी निवडलेल्या सुमारे 2500 विद्यार्थ्यांना शिक्षण मंत्रालयाकडून PPC Pariksha Pe Charcha kits हे प्रदान केले जाणार आहेत. सर्व शिक्षकांना त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना यामध्ये प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. तर ते साधारण फेब्रुवारीमध्ये मिळणार आहेत. चला, आपल्याला आता शिक्षकांची नोंदणी यामध्ये करायची आहे. या ठिकाणी वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सहभागी व्हा म्हणून एक टॅब आहे बघा, यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण शिक्षकांची नोंदणी या ठिकाणी करणार आहोत. बघा, शिक्षक शिक्षकांसाठी सहभागी या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपल्यासमोर आलेला आहे बघा, इनोव्हेट अकाउंटमध्ये लॉग इन करा. आता आपल्याला या ठिकाणी वेबसाईटला आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. पूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला आपलं संपूर्ण नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर खाली आहे मोबाईल क्रमांक किंवा ईमेल ID. आपण मोबाईल क्रमांक किंवा ईमेल ID दोन्हीपैकी कोणतंही ऑप्शन या ठिकाणी आपण टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला आपल्या नंबरला किंवा ईमेल IDला OTP प्राप्त होणार आहे. आता मी ही प्रोसेस करून घेत आहे. आता मी या ठिकाणी माझं नाव आणि ईमेल ID या ठिकाणी लॉग इन करत आहे. लॉग इनसाठी नोंदणी केलेली आहे मी बघा. आता या ठिकाणी आपल्याला मी मोबाईल नंबरच्या ऐवजी ईमेल ID या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ईमेल IDवर आता OTP मिळालेला आहे. बघा, OTP आलेला आहे, तो OTP मी या ठिकाणी टाकून घेत आहे. बघा, या ठिकाणी शिक्षक म्हणून सहभागी व्हा. OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम नाव टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव, त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर लिंग, जन्मतारीख, मी हे संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घेत आहे बघा. त्यानंतर विषय शिकवले, तुम्ही जे जे विषय शिकवत आहात ते विषय या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे.
त्यानंतर पुढे दिलेला आहे शाळेचा तपशील. आपल्या शाळेचं नाव जे असेल ते या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आहे बोर्ड. आता या ठिकाणी बोर्ड दिलेला आहे बघा, CBSE government school, private school, CBSE private school. आता या ठिकाणी आपलं महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र स्टेट बोर्ड यामध्ये दिलेलं नाही. त्या ठिकाणी आपण आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे फक्त. त्यानंतर पत्ता, तुमच्या शाळेचा जो पत्ता असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तुमचं राज्य, देश ऑलरेडी सिलेक्ट आहे. राज्य सिलेक्ट करायचं आहे आपल्याला, केंद्रशासित प्रदेश, तर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. त्यानंतर जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आहे पिनकोड नंबर. ही माहिती शाळेचा तपशील भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न विचारलेले आहेत बघा. क्रियाविशेषण, आयुष्यमान भारत अंतर्गत स्कूल हेल्थ प्रोग्राम खालील वयोगटातील मुलांसाठी सेवा पुरवतो. आता हे जे ऑप्शनल प्रश्न आहेत, चार ऑप्शन आहेत यामध्ये ते प्रश्न आपल्याला सिलेक्ट करून त्यांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी नोंदवायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी खाली दिलेलं आहे बघा, पंतप्रधानांना प्रश्न, जीवन कौशल्य, परीक्षेची तयारी आणि ताणतणाव, करिअर मार्गदर्शन इत्यादींशी संबंधित तुमच्या निवडीचा एक प्रश्न पंतप्रधानांना विचारण्यासाठी सादर करा. तर अशा याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पंतप्रधानांना प्रश्न विचारायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टॅब टिक मार्क आहे बघा, मी माय भारत प्लॅटफॉर्म, याला आपल्याला सहमत म्हणून सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आता मी या ठिकाणी संपूर्ण माहिती भरून घेत आहे. आपण स्किप करूया ही प्रोसेस. मी स्किप करत आहे. पूर्ण माहिती भरल्यानंतर मी या ठिकाणी डायरेक्ट सबमिट करणार आहे. चला बघा, सबमिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मेसेज आलेला आहे बघा, शिक्षक म्हणून सहभागी व्हा, तुम्ही pariksha Pe Chrcha 2025मध्ये तुमचा सहभाग यशस्वीपणे सबमिट केलेला आहे आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला 1 फेब्रुवारी 2025 पासून उपलब्ध होईल. म्हणजेच आपल्याला हे जे प्रमाणपत्र आहे या सहभागाचे ते 1 फेब्रुवारी 2025 पासून उपलब्ध होणार आहे. ते आपल्याला या ठिकाणी ज्याप्रमाणे आपण लॉग इन केलं त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता या ठिकाणी आपण बॅक जाऊया. होम या टॅबला आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपल्याला विद्यार्थी सहभाग नोंदणी करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी <clears throat> बघा, आता आपण शिक्षक लॉग इनमध्येच आहोत. आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ही जी दुसरी टॅब आहे, student participation through teacher log in, म्हणजे विद्यार्थ्याची नोंदणी विद्यार्थ्याची जी नोंदणी आहे ती आपण शिक्षकांच्या लॉग इनवरून करायची आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे बघा, विद्यार्थी शिक्षक लॉग इनद्वारे सहभाग घ्या, इयत्ता 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, की ज्यांच्यासाठी इंटरनेट किंवा ईमेल उपलब्ध नाही किंवा मोबाईल क्रमांकाचा ॲक्सेस नाही अशा विद्यार्थ्यांचं आपल्याला या ठिकाणी नोंदणी करायची आहे शिक्षकांच्या लॉग इनवरून. चला तर आपण नोंदणी करून बघूया. क्लिक करा, या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. बघा, विद्यार्थी शिक्षक माध्यमातून म्हणून सहभागी व्हा. आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची माहिती लिहायची आहे. विद्यार्थ्याचं नाव, त्याचे आडनाव, email ID, mobile number हे ऑप्शनल आहेत, म्हणजे भरण्याची गरज नाही. त्यानंतर आहे लिंग, जन्मतारीख, इयत्ता, त्याचा वर्ग कोणता आहे 6 ते 12वी, पालकाचे नाव, शाळेचे तपशीलमध्ये शाळेचे नाव आहे, बोर्ड आहे. त्यानंतर आपला पत्ता, देश आणि पंतप्रधानांसाठी प्रश्न, अशा प्रकारची माहिती भरल्यानंतर आपल्याला सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर आपण विद्यार्थ्याचा सहभाग यामध्ये नोंदवू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण माय गव्हर्नमेंट या वेबसाईटच्या माध्यमातून Pariksha Pe Charcha 2025 या उपक्रमामध्ये आपला विद्यार्थी त्याचप्रमाणे शिक्षकांचा सहभाग या ठिकाणी करायचा आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.